नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आज आपण पवित्र teacher recruitment with interview TET दोन हजार बावीस फेज टू मध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत त्यांची जी पी डी एफ आहे, ही पी डी एफ आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत. काही विद्यार्थी मित्रांना पी डी एफ डाउनलोड होत नाही किंवा त्या ठिकाणी नाव सर्च होत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण डायरेक्ट ही पी डी एफ स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या ना नावासोबत शाळेचं नाव हे पूर्ण ह्या पी डी एफमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. तर अजूनही काही विद्यार्थी मित्रांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इंटरव्ह्यूचं शेड्यूल किंवा पवित्र पोर्टल संदर्भात जी जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध होईल. आता बघा, ह्या ठिकाणी पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जी यादी लागलेली आहे फेज टू इंटरव्ह्यूची रेग्युलर राऊंड, तर तर त्यामध्ये एज्युकेशनल लेवल दिलेलं आहे, मीडियम दिलेला आहे आणि पब्लिश डेट दिलेला आहे. तर तुम्हाला त्यानुसार आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे ते कॅटेगरीची माहिती ह्या ठिकाणी आपल्याला सर्च करायची आहे किंवा माहिती करून घ्यायची आहे. बघा, ही यादी आहे, तुम्ही ही यादी हळूहळू स्क्रोल करून ह्या ठिकाणी बघू शकता. बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, सब्जेक्ट दिलेले आहेत, टीचिंग मीडियम दिलेलं आहे, ॲड टाईप, ॲडेड, अनॲडेड ह्या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. ॲडेड म्हणजे ग्रँटेड कॉलेज, अनॲडेड म्हणजे नॉन ग्रँटेड कॉलेज. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घेणं गरजेचं आहे, नाही तर माझा नंबर लागला आहे ॲडेडला, माझा नंबर लागला आहे अनॲडेडला, मी ती त्या ठिकाणी जात नाही किंवा जाणार आहे, तर अशी स शंका कुशंका निर्माण झाली नको पाहिजे. ही बघा, ही यादी आहे.
Good morning. झाला का आमचा बायोडाटा? नाही, आमचा बायोडाटा होणार नाही. पोरं पास झाले का?
ही बघा, ही यादी दिलेली आहे, General merit list as per TET mark, म्हणजे टेटमध्ये जे मार्क दिलेले आहेत त्या मार्क निहाय ह्या ठिकाणी लिस्ट ही लावण्यात आलेली आहे. बघा, हे नावं आहेत या साईडला, Applicant name, date of birth, टेटला mark, preference, किती नंबरचा प्रेफरन्स दिला होता ते, post add type, added, unaided, subject type, teaching medium, caste category, हे पूर्ण ह्या ठिकाणी हॉरिझॉन्टल स्वरूपामध्ये हे देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आपलं नाव सर्च करायचं आहे तुम्हाला.
मी एक एक स्क्रोल करत पुढच्या पुढच्या पेजवर जातो. तुम्हाला हा व्हिडिओ पॉज करून आणि तुमचं नाव हे सर्च करायचं आहे त्यामध्ये. बघा, वे कधी कधी पी डी एफ ही आपली डिलीट होऊ शकते, परंतु हा व्हिडिओ तुम्ही तुम्हाला वाटला तेव्हा पण यूट्यूबला जाऊन तुम्ही बघू शकता आणि त्यामध्ये आपलं नाव हे सर्च करू शकता. बघा ही यादी आणि ज्या विद्यार्थी मित्रांचे नंबर लागलेले आहे त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा आहेत. तीस मार्काची जी इंटरव्ह्यू होणार आहे त्या इंटरव्ह्यूची चांगल्या पद्धतीने तयारी करा. हे बघा, ही जी पी डी एफ दिलेली आहे तुम्हाला त्या पी डी एफमध्ये आपलं नाव सर्च करायचं आहे, सब्जेक्ट सर्च करायचं आहे आणि त्या संस्थेची संपर्क करून तुम्हाला इंटरव्ह्यूला हजर राहायचं आहे. हे बघा, ह्या ठिकाणी हळूहळू मी स्क्रोल करतो जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव हे त्या पी डी एफमध्ये बघता येईल. ही पी डी एफ आहे, नाव दिलेलं आहे, सिरियल नंबर दिलेला आहे, तो प्रेफरन्स जो घेतलेला आहे ते प्रेफरन्सचा नंबर दिलेला आहे, कॅटेगरी दिलेली आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत त्यासुद्धा ह्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, ते पण लक्षात घेणं गरजेचं आहे. Secondary, high higher secondary, primary. तुम्हाला हा व्हिडिओ पॉज करून तुमचं नाव त्यामध्ये सर्च करायचं आहे.
आपण वेळेअभावी किंवा व्हिडिओ मोठा होईल त्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव वाचत नाही, त्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांनी आपलं नाव सर्च करायचं आहे, बघायचं आहे आपलं नाव आहे का, कारण पी डी एफ ही खूप मोठी असल्यामुळे आणि त्यामध्ये जास्त व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे आपण फक्त तो पी डी एफ जो पेज आहे तो फक्त स्क्रोल करत हे पुढे जातोय. बघा ही यादी आहे, बघा ही यादी आहे. जवळपास विद्यार्थ्यांचे बघा सिरियल नंबर जर बघितलं एकशे अठ्ठ्याहत्तर पेज झाले, सातशे चौसष्ट विद्यार्थी अजून पुढे दिलेले आहेत. एवढे विद्यार्थी मित्रांना M H G Guru kids tech या यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना शुभेच्छा आहेत. इंटरव्ह्यू द्या चांगल्या पद्धतीने. बघा बघा, ही पी डी एफ किती खूप मोठी दिलेली आहे. जर यदा कदाचित आपल्याकडून पी डी एफ डिलीट झाली तर तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून हे बघता येईल. या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कमी मार्क आहे त्यांचासुद्धा ह्या ठिकाणी नंबर लागलेला आहे. ज्यांना बावन्न त्रेपन्न असे मार्क आहेत तरीसुद्धा त्यांचा Pavitra Portal Phase two इंटरव्ह्यूमध्ये number लागलेला आहे.
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो.
काल पाऊस होता का सर तुमच्याकडे?
हा, इतकं नव्हता, रिमझिम रिमझिम.
हम्म.
आणि रात्री चांगला पाणी झाला, त्याच्यामुळं भरायचं काम नाही.
हम्म.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अशा पद्धतीने पूर्ण याद्या लागलेल्या आहे.